Ahilyanagar शहरातील एका नामांकित रुग्णालयात धक्कादायक प्रकार घडलाय. रुग्णालयातील एक्सरे रूममध्ये एका कर्मचाऱ्यानं रुग्णाचा व्हिडिओ काढलाय. अहिल्यानगर शहरातील एका नामांकित खासगी रुग्णालयात धक्कादायक घटना घडली आहे. एका रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यानं महिलेचा एक्सरे रूममध्ये चोरून व्हिडिओ काढल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत संबंधित रुग्ण महिलेनं तक्रार केली आहे. तर हा प्रकार लक्षात येताच त्या महिलेनं आपल्या नातेवाईकांना तेथे बोलावून व्हिडिओ काढणाऱ्या त्या कर्मचाऱ्याच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट केलाय, अशी चर्चा सुरू आहे. तर त्या कर्मचाऱ्याला चांगला चोप देखील देण्यात आलाय. या प्रकरणी आता पोलीस स्टेशनमध्ये तरुणीच्या नातेवाईकांनी धाव घेतली आहे. तर शहरातील नामांकित रुग्णालयात हा प्रकार घडल्यानं आता या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांबाबत प्रश्न उपस्थित होतोय. जो प्रकार उघडकीस आला तो त्या महिलेच्या लक्षात आल्यानं हे प्रकरण समोर आलंय. जर त्यानं व्हिडिओ काढलाच असेल तर त्या कर्मचाऱ्यानं या आधी देखील काम करत असताना कोणाकोणाचे व्हिडिओ काढले आहेत का, याची तपासणी होणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओ काढण्यामागे नेमका त्याचा उद्देश काय होता? ब्लॅकमेलिंग अथवा इतर उद्देशानं हा कर्मचारी व्हिडिओ तर काढत नव्हता ना, याचं कारण समोर येणं गरजेचं असून अशा विकृत कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच ज्या ठिकाणी महिला रुग्णांची तपासणी करत असतील त्या ठिकाणी महिला कर्मचारी असणं गरजेचं आहे किंवा ज्या ठिकाणी पुरुष असला तर त्या ठिकाणी त्याच्यासोबत एक महिला तेथे उपस्थित असणं गरजेचं असून अन्यथा अशा विकृत कर्मचाऱ्यामुळे संपूर्ण स्टाफ आणि रुग्णालयाचं नाव खराब होऊ शकतं. तसेच चेंजिंग रूमच्या परिसरात कोणत्याही व्यक्तीला मोबाईल घेऊन जाण्याची मनाई करणं गरजेचं आहे. रुग्णालयात कर्मचारी भरती करताना रुग्णालय प्रशासनानं काळजी घेणं गरजेचं आहे, कारण रुग्णालयात रुग्ण प्रवेश करताना सर्वांवर विश्वास ठेवूनच तेथे प्रवेश करतात. डॉक्टरांना देव समजून रुग्ण डॉक्टरांकडे जात असतो, मात्र अशा काही विकृत कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण क्षेत्राचं नाव खराब होत आहे. तर अहिल्यानगर शहरातील एका खासगी रुग्णालयात, एका नामांकित अशा खासगी रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.